हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सोन्याचे असो, चांदीचे असो वा आर्टिफिशियल दागिने असोत, महिलांच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम करतात ते म्हणजे दागिने. प्रत्येक महिलांकडे दागिन्याचे वेगवेगळे सेट असतात, पण हातात बांगड्या किंवा कडे घातल्याशिवाय लुक कंप्लीट होतच नाही. तर सध्या बांगड्याऐवजी कशा प्रकारचे कडे घालण्याची फॅशन ट्रेंडमध्ये आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे कडे खूपच फॅशनमध्ये आहेत. कोणत्याही प्रकारच्या साडीवर, एथनिक आउटफिटवर तुम्ही अशा प्रकारचे कडे ट्राय करू शकता. मॉडर्न लुक असो, एथनिक किंवा पारंपरिक, त्यासोबत बांगड्या ह्या नक्की घातल्या जातात. नाजूक किंवा हेवी अशा लेटेस्ट डिझाईनमध्ये ह्या बांगड्या बघायला मिळतात. या कडा बँगल्समध्ये सध्या अशा प्रकारच्या two tone, three tone, silver, golden, brass फ्युजनमधील कडा डिझायनर बँगल्स ही खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला साडीवर किंवा ड्रेसवर हेवी बँगल्स हव्या असतील तर तुम्ही अशा latest C N C fancy bangles नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये तुम्ही दोन किंवा चार अशा बांगड्यांचा सेटही खरेदी करू शकता. खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स यामध्ये उपलब्ध आहेत. रोज गोल्ड भरपूर पॅटर्न उपलब्ध आहेत. तसेच रजवाडी पॅटर्नचे असे हेवी डिझायनर असे कडे, कुंदन स्टोन असे कडे तुम्ही खास प्रसंगी ट्राय करा. रिच व खूपच क्लासी दिसाल. त्यांना साडीवर जास्त बांगड्या घालायला आवडत नाही त्यांच्यासाठी तर हे कडे बेस्ट ऑप्शन्स आहेत. डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी तुम्ही अशा प्रेस ॲडजस्टेबल कडा बँगल्स ट्राय करू शकता. तसेच लग्न समारंभात हात भरून काचेच्या बांगड्या घालण्याची प्रथा पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि त्या बांगड्यांच्या मागे पाटल्या घातल्या जातात. हातात पाटल्या घातल्यावर लुक राजेशाही आणि घरंदाज दिसतो. लग्न समारंभात स्पेशल तुम्हालाही पाटल्यांमध्ये लेटेस्ट कलेक्शन हवे असेल तर तुम्ही अशा डिझायनर पाटल्या नक्कीच ट्राय करू शकता. सध्या अशा डिझायनर वर्कच्या पाटल्या अधिक फॅशनमध्ये आहेत. या पाटल्यांवर कोरीव काम केलेले असल्याने या पाटल्या खूपच आकर्षक दिसतात. नवीन आणि ट्रेंडी अशा डिझाईन्स आहेत. पारंपरिक आणि मॉडर्न लुकचे फ्युजन असलेल्या या पाटल्या खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या फॅन्सी ब्लाऊजचे पॅटर्न पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.